नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. बुलढाण्यात आज आरक्षण हक्क परिषद, वंचित बहुजन आघाडीची माहिती. सविस्तर वृत्त. बुलढाणा. राजर्षी शाहू महाराज यांची एकशे पन्नासवी जयंती आरक्षण हक्क परिषद म्हणून साजरी केली जात आहे. तसा मनोदय वंचित बहुजन आघाडीने आज बुलढाणा येथे व्यक्त केला. शाहूजी महाराज यांची जयंती दिवाळीप्रमाणे सणासारखी साजरी करण्याचा मानस देखील वंचित बहुजन आघाडीने आज पत्रकार परिषद व्यक्त केला. वंचित बहुजन आघाडीने आज पत्रकार भवनात पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली. यावेळी जिल्हा अध्यक्ष निलेश जाधव, महासचिव प्राध्यापक विष्णू उबाडे, समन्वयक विद्यार्थी आंदोलक जिल्हा अध्यक्ष मोहित दामोदर, शहर अध्यक्ष मिलिंद वानखेडे, तालुका अध्यक्ष मनोज खरात, पुरुषोत्तम बोर्डे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना निलेश जाधव म्हणाले की, आरक्षणावर वंचितची भूमिका स्पष्ट आहे. उपेक्षित घटकाला आरक्षण हा हक्क आहे, असे बाळासाहेब आंबेडकर यांनी स्पष्ट केले आहे. राजर्षी शाहू महाराजांनी वंचित घटकांना आरक्षण लागू केले, याला आता दीडशे वर्ष पूर्ण होत आहे. याच विषयावर आज आरक्षण हक्क परिषद सुपेकर पॅरामेडिकल कॉलेज, बुलढाणा येथे आयोजित करण्यात आली आहे. आरक्षणामुळे गरीब मराठा व ओबीसी समाजामध्ये तणावाचे वातावरण निर्माण होऊ नये, या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीने आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराजांची एकशे पन्नासवी जयंती राज्यभरात साजरी करण्याचा निर्णय घेतला आहे. आरक्षणाचे पारंपरिक विरोधक हे आता आरक्षणवादी बनले आहेत. गरीब मराठ्यांना आरक्षण मिळावे ही वंचित बहुजन आघाडीची पूर्वीपासूनच मागणी आहे. मात्र ते ओबीसीच्या कोट्यातून न देता स्वतंत्र आरक्षण द्यावे. गरीब मराठ्यांना प्रमाणपत्र देताना प्रशासनाने पुरावे तपासले पाहिजे, अशी ही भूमिका जिल्हाध्यक्ष जाधव यांनी मांडली. तर येत्या सव्वीस जून रोजी शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त वंचितने राज्यभरात मिरवणुका, रॅली, पोस्टर, प्रबोधात्मक कार्यक्रम, व्याख्याने आदीचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमाला सर्व समाजातील जनतेने सहभागी व्हावे, असेही आवाहन जिल्हा अध्यक्ष जाधव यांनी पत्रकार परिषदेत केली आहे.
आज वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तथा प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर यांच्या आदेशानुसार वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्ह्यामध्ये छत्रपती शाहू महाराजांची एकशे पन्नासावी जयंती मोठ्या उत्साहाने साजरी झाली पाहिजे, या निमित्ताने आम्ही आज पत्रकार परिषद आयोजन केलेलं आहे. आणि उद्या होणाऱ्या का कार्यक्रमामध्ये आरक्षण हक्क परिषद हा महत्त्वाचा मुद्दा घेऊन आम्ही आरक्षण हक्क परिषदेचं आयोजन बुलढाणा येथे केलेलं आहे आणि त्यामध्ये महत्त्वपूर्ण असे ठराव आम्ही त्या परिषदेमध्ये घेणार आहोत आणि ते महत्त्वाचे भूमिका घेऊन, वंचित बहुजन आघाडीची भूमिका घेऊन राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आरक्षण हक्क परिषदेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वंचिताचं कार्य, वंचित शोषितांचं कार्य काय असलं पाहिजे हे भूमिका आम्ही त्या हक्क आरक्षण हक्क परिषदेतून मांडणार आहोत.